गोळ्या घातल्या तरी छातीवर घेऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. मराठे मुंबईला येत आहेत, manoj jarange patil मुंबईला येत आहेत आणि यावर गृहमंत्र्यांचं उत्तर आहे पोलीस बघून घेतील. याच उत्तराला कुठंतरी प्रतिसाद म्हणा किंवा विरोध हे गावाखेड्यात होताना पाहायला मिळतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आता एकदा तर आमच्यावर लाठीचार्ज केलाय, पण फडणवीसला बी सांगायचं आहे की हे जे मराठे आहेत ते ढेवेडे आहेत. तू गोळ्या जरी घातल्या तरी मराठे मुंबईमधून वापस येणार नाही जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण देणार नाही.
खरं तर manoj jarange patil यांनी तारीख फिक्स केली आहे, येत्या एकोणतीस तारीख आणि एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन मराठा आरक्षणाची मागणी ताकदीनं मांडायची आहे अशा पद्धतीचा संकल्प आहे. तयारी सुद्धा सुरू आहे. गावाखेड्यामध्ये चावडी बैठकाच्या माध्यमातून नियोजन सुद्धा आखलं जात आहे आणि लवकरात लवकर मुंबईच्या दिशेनं मराठे जाणार सुद्धा असल्याचं कळतंय. मात्र माध्यमांमध्ये ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीला धरून गृहमंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेला त्यांचं उत्तर होतं अडचण नाही, पोलीस काय ते बघून घेतील, जर का काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला तर पोलीस बघून घेतील. आणि याच उत्तराला धरून गावाखेड्यामध्ये तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळतात. गोळ्या घातल्या तरी छातीवर घेऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. खरं तर सगळ्यात पहिला हल्ला झाला तो म्हणजे अंतरवली सराटीमध्ये पोलिसांकडनं लाठीचार्ज करण्यात आला, गोळ्या झाडण्यात आल्या आणि अंतरवली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी बसलेल्या जरांगे पाटलांचं आंदोलन, त्या आंदोलनामध्ये खरं तर लाठीचार्ज करण्यात आला. त्यावेळेला अनेक माता माऊल्यांची डोकी फुटली होती. जरांगे पाटलांनी सुद्धा पोलिसांकडून झाडलेली एक गोळी खिशात ठेवली होती आणि माध्यमांमध्ये ती गोळी कायम जरांगे पाटील आतापर्यंत दाखवत होते. खरं तर मराठा आरक्षणासाठी उभा केलेला हा लढा आणि त्या लढ्याला जर अशा पद्धतीनं दाबण्यात येत असेल तर आम्ही पाठीमागं सरकणार नाही असा संकल्प मराठा तरुणांमध्ये केला जातोय. आपण जो व्हिडिओ स्क्रीनवरती पाहताय हा व्हिडिओ आहे वाघी सिंगी तालुका वसमत इथला आणि त्या ठिकाणी संघर्ष योद्धा manoj jarange patil यांच्या सांगण्यावरून चावडी बैठक खरं तर पार पडली आहे. या चावडी बैठकीमध्ये विषय मांडला जातोय की गोळ्या घातल्या तरी छातीवर घेऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही अशा पद्धतीचा संकल्प तरुण मराठा पोरांकडून केला जातो आहे. गावाखेड्यांमधून अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत आणि आता मुंबईत गेलं तर एक तर अंत्ययात्रा येईल, नाही तर मग आरक्षणाची विजय यात्रा असं जरांगे पाटलांनी माध्यमांमध्ये सांगितलंय. मात्र मराठा तरुण पोरं जे आहेत तर ते सुद्धा हा संकल्प घेताना पाहायला मिळत आहेत. गोळ्या घातल्या तरी छातीवर घेऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई आता सोडायची नाही. अगोदर वाशीमधून मराठ्यांना परतावं लागलं, ती चूक पुन्हा मराठे करणार नाहीत. आता गोळ्या घातल्या तरी छातीवर घेऊ, मात्र आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही हा संकल्प गावाखेड्यात होताना पाहायला मिळतोय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.